सर्कस एक हरवलेला रंगमंच. कधीकाळी सर्कस आली की जिकडे तिकडे फक्त एकच चर्चा असायची, सर्कस आली, सर्कस आली. टेंट उभारले जात होते, रंगीत झेंडे हवेत फडकत, लहान मुलांच्या डोळ्यात स्वप्न उतरून यायची. जोकरचे हसू, वाघसिंहाची डरकाळी, दोरीवर चालणाऱ्यांचं थरारक संतुलन आणि शेवटच्या रांगेत दुःख विसरून एका क्षणासाठी तरी हसायचं. ती होती सर्कस. पण आता आज किती जणांना आठवतंय शेवटची सर्कस कधी पाहिली होती ते? कधी शेवटचा जोकर पाहिला तो, जो स्वतः रडत होता पण आपल्यालाही हसवत होता. त्यावेळी कलाकारांना हिरो म्हटलं जायचं नाही, पण ते खरंच हिरो होते, ज्यांनी आपले आयुष्य त्या टेंटच्या आत घालवलं. प्रत्येक संध्याकाळी नव्यानं जीव धोक्यात घालून लोकांचं मनोरंजन केलं. त्या दोरीवर चालणाऱ्यांच्या बोटांना जखमा व्हायच्या, पण चेहऱ्यावर हास्य होतं. आज या सर्कशी हरवल्यात, त्यांचे कलाकार हरवलेत आणि त्यांनी जपलेली कला देखील हरवत आहे. प्राणी वापरणं हे चुकीचंच होतं. सिंहाला रिंगणामधून उड्या मारायला लावणं, हत्तीला वाजवायला शिकवणं हे माणुसकीच्या विरोधात होतं आणि त्यावर बंदी आली. योग्यच झालं. पण त्या बंदीबरोबरच आपण कलाकारांनाही विसरलो. सर्कशीचं हसू थांबलं आणि त्यामागचं रक्त, घाम, आशासुद्धा थांबल्या. आज मनोरंजनाचं साधन फक्त हातातल्या मोबाईलपर्यंतच राहिलंय. पंधरा सेकंदाच्या रील्समध्ये आपण हसतो, पुढच्याच क्षणी विसरतो सुद्धा. सर्कस म्हणजे फक्त करामत नव्हती, ती होती एक कला. सर्कस म्हणजे मेहनतीचा उत्सव होता. आज कलाकार थकलेत, त्यांच्या जागी कुणी नवीन आलेलं नाही. सर्कसीचं नवरूप कुणी शोधलंच नाही. सर्वजण म्हणतात सर्कस संपली, ती आता जुनी गोष्ट आहे. पण खरंच संपली? सर्कस पुन्हा येऊ शकते, बिन प्राण्यांची पण मानवी करामतींनी भरलेली. त्याला आधार हवा प्रेक्षकांचा, समाजाचा, आपल्यासारख्या लोकांचा. म्हणूनच या माध्यमातून एक विनंती आहे, सर्कस वाचली पाहिजे. त्यासाठी आपणच पुढे येणं गरजेचं आहे. जिथं सर्कस उभी असेल तिथे एकदा तरी जा, त्या कलाकारांना एक संधी द्या आपल्याला पुन्हा हसवण्याची. माणूस प्रगती करत राहतो, पण काही गोष्टी फक्त तंत्रज्ञानानं टिकत नाहीत. त्यांना लागतो आपल्या नजरेतील ओलावा आणि आपल्या हातातील टाळी आणि आपल्या मनातील जागासुद्धा. म्हणूनच सर्कस संपलेली नाही, ती थांबली आहे, कदाचित आपली वाट पाहत. चला तिच्या दिशेनं एक पाऊल टाकूया. एक क्षण, एक तिकीट आणि एका हरवलेल्या कलेला पुन्हा जीवन देऊया. सर्कशीला आठवणीत नाही तर आपल्या आयुष्यात परत आणूया.
बळ सारे. वाट वाहू दे काही दिशा, आता थांबायचं नाय. लढत जा र, लढत जा, आता थांबायचं नाय.
तोडून भीतीची बंधन तू घे धाव, आज तुझ
मायेनी कुशीत स्वप्नांना
उरी घे. पाखरा रे चल, झेप तू घे जिद्दीची, आन सार
उचलून आसमान घेऊन ये घरी रे. तुझीच बोली, तुझीच गाथा, तुझ्या यशाचा तूच विधाता. उठ रे, चल रे, उड रे, झेप घे, कर निश्चय बिनजारे. वाट वाहू दे नाही दिशा, आता थांबायचं नाही रे, थांबायचं नाही.